अनेक वेळा विधानसभेतील कामकाजाच्या निमित्ताने भुजबळांची आणि देवेंद्र फडणवीसांची भेट होताना प्रत्यक्षामध्ये दिसत होती. मुंडेंच्या राजीनाम्यानंतर राष्ट्रवादीमध्ये मंत्रिपदापासून डावलले गेलेल्या आमदारांची मंत्रिपद मिळवण्यासाठी फील्डिंग अर्थातच सुरू झाली. फडणवीस यांच्या भेटी घेणं सुरू होतं आणि अखेर साडेचार महिन्यांनंतर भुजबळांच्या गळ्यामध्ये पुन्हा एकदा मंत्रिपदाची माळ पडताना आज आपल्याला पाहायला मिळणार आहे.
हे बघा, संपूर्ण ओबीसी समाजाचं एक खंबीर नेतृत्व, वरिष्ठ नेतृत्व म्हणून छगन भुजबळांची ओळख मागच्या कित्येक दशकापासून महाराष्ट्राला आहे आणि अशा या ओबीसी समाजाच्या नेतृत्वाला आज सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी मंत्रिमंडळामध्ये समावेश करून घेत आहेत. नक्कीच ओबीसी समाजासाठी आनंदाची गोष्ट आहे. सर्व महाराष्ट्रातल्या ओबीसी समाजाच्या वतीने मी सन्माननीय मुख्यमंत्र्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. भुजबळांचं देखील मी अभिनंदन करतो.
धनंजय मुंडे गेल्यावर परत ते आपल्यावर भुजबळांना जर तुम्ही थोपवलं तर का असं त्रास देताय जनतेला, का असा तुम्ही त्रास देताय आमच्यासारख्या लोकांना की जे भ्रष्टाचाराविरुद्ध लढतायत, की हा आमच्यासाठी एक संदेश आहे की बाबा तुम्ही आमचं काहीच बिघडवू शकणार नाही, आम्हाला हवा तसा भ्रष्टाचार आम्ही हवा तेवढा वेळ करत राहणार, असा संदेश आहे का हा? आणि आता मला खरंच प्रश्न पडलाय की मी हा लढा पुढे चालू ठेवू का बंद करू, कारण काहीच बदलताना आपल्याला दिसत नाहीये सध्या तरी.
आणि मी आता शपथविधी विधान परिषदेचा वरिष्ठ सभागृहाचा सभापती म्हणून शपथविधीसाठी उपस्थितीसाठी चाललो आहे. Devendra Fadanvis सरकार का एक्सटेंशन है अभी, मंत्री आ, मंत्री का एक्सपांशन होगा और आ, पता नहीं कि किसका होगा, लेकिन दस बजे वो आ, मुझे कुछ भी पता नहीं. रात बारह बजे मैसेज आया, मैं सभापति के नाते वहां पहुंच रहा हूं.
एक आनंद आहे, भुजबळ साहेबासारख्या ज्येष्ठ नेत्याचा फायदा या राज्याला निश्चित प्रकारे होईल. Devendra Fadanvis साहेब, शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब या सर्वांचं निश्चित प्रकारे मी निश्चित एक राज्याचा मंत्री म्हणून त्यांचे सर्वांचे आभार मानेल.
आज हीच भावना आहे, all is well where the end is well. शेवट ज्याचा शेवट चांगला ते सगळं चांगलं. मी मी मुख्यमंत्री फडणवीस साहेब, अ, एकनाथराव शिंदे, अजितदादा, सुनील तटकरे, अ,